Bandhkam kamgar yojana शिष्यवृत्ती आज मिळून जाणार. हो हो, ही सगळ्यात मोठी अपडेट आज तुमच्यासमोर आपल्या महाराष्ट्र सरकारने दिलेली आहे आणि जे बांधकाम कामगार असतील त्यांच्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे. कारण त्यांनी जे स्कॉलरशिप जेव्हा जी स्कॉलरशिप किंवा शिष्यवृत्तीचे फॉर्म भरले होते, त्यांची जी रक्कम आहे ती त्यांना आजपासून खात्यामध्ये मिळायला सुरुवात होणार आहे. आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुम्ही जो भरलेला क्लेम आहे त्या क्लेमचा नंबर केव्हा लागणार व तुम्हाला तुमची स्कॉलरशिप केव्हा मिळणार, त्या संपूर्ण विषयाचं माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी सगळ्यात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा होणार आहे. जर तुम्ही देखील बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेऊन तुमचे स्कॉलरशिपचे फॉर्म भरत असाल तर सगळ्यात मोठा आजचा व्हिडिओ आणि सगळ्यात मोठी अपडेट तुमच्यासाठी आज मी घेऊन आलेलो आहे. आणि आपल्या या यूट्यूबवरती सगळ्यात अगोदर हा व्हिडिओ आपणच आणलेला आहे आणि आपल्याकडेच हा GR आलेला आहे, ज्यामध्ये बांधकाम कामगारांसाठी आनंदाची बातमी आज समोर आलेली आहे आणि त्यांची जी स्कॉलरशिप आहे ती त्यांना आता जमा होणार आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये. आणि ज्या लोकांना ज्यांची जी स्कॉलरशिप आहे, लोकांनी फॉर्म भरला आहे पण स्कॉलरशिपचे पैसे आले नाही, अशा लोकांसाठी देखील हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. व्हिडिओच्या शेवटी मी त्यांना कारण सांगणार आहे, कारण जर त्यांनी तो नियम पाळला नाही किंवा मी जे सांगतोय ती वस्तू त्यांनी केली नाही तर नक्कीच त्यांना एक एक वर्ष, दोन दोन वर्ष किंवा त्यांना या योजनेचा लाभ मिळणारच नाही आणि त्यांना योजनेपासून वंचित राहावं लागणार आहे. आणि यामध्ये 40% लोक असे आहेत ज्यांनी ही चूक केलेलीच आहे आणि त्यांना ते आता भोगावी लागणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला अजिबातच स्किप करू नका. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करा की मला तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आनंद मिळतो. आणि तुम्हाला वाटत असेल की तुमची स्कॉलरशिप जी आहे ती 100% तुम्हाला मिळाली मिळाली पाहिजेच आणि मिळावीच, तर त्यासाठी आमच्यासाठी एक लाईक आणि सबस्क्राईब करा की जेणेकरून आमचे सुद्धा तुमच्यासोबत शुभेच्छा राहतील आणि तुमची स्कॉलरशिप लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जाईल. तर मित्रांनो, आता आपण वळूया की मी तुम्हाला सांगण्याचा काय प्रयत्न करत आहे. जे तुम्ही बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेत आहे, पाहू शकता आजचीच ही अपडेट आहे आणि तुम्हाला आजच्याच दिवशी या संबंधीची संपूर्ण बातमी कळणार आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला जी स्कॉलरशिप किंवा तुम्ही शिष्यवृत्तीचे फॉर्म भरतात वेगवेगळ्या प्रकारचे, जर तुमचा मुलगा इयत्ता पहिली ते पाचवीमध्ये असेल तर त्याला किती रुपयांचं अनुदान दिलं जातं हे तुम्हाला माहितीच असेल. माहिती नसेल तर मी तुम्हाला सगळ्यात अगोदर समजून सांगतो. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी हे 5,000 रुपयांचं अनुदान नाही आहे. खूप साऱ्या लोकांना वाटतं 5,000 मिळतात, पण 5,000 नाही. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी फक्त आणि फक्त 2,500 आहे. त्यानंतर सहावी ते दहावीसाठी हे जे अनुदान असणार आहे ते असणार आहे 5,000 रुपयांचं. बघा, तुम्हाला पाचवी ते सहावी, पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना हे 5,000 रुपयाचं अनुदान आहे. त्यानंतर दहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना, आता दहावी तर यामध्ये नसणार आहे, यामध्ये 11वी ते बारावीचे असते ना, त्यांना या ठिकाणी 10,000 रुपयांचं जे अनुदान आहे ते आहे. त्यानंतर जर तुमचा विद्यार्थी किंवा तुमचा मुलगा मुलगी इंजिनिअरिंग करत असेल तर त्यासाठी तुम्हाला जे अनुदान आहे ते महाराष्ट्र सरकार 60,000 रुपयांचं जे अनुदान आहे ते देत आहे. त्याच प्रकारे जर तुमचा मुलगा मुलगी बी फार्मसी बी फार्मसी एक कोर्स आहे, जर करत असेल, त्यानंतर डी फार्मसी म्हणू शकता. हे जे दोन कोर्स आहेत यांच्यासाठी या ठिकाणी तुम्हाला 20,000 रुपयांचं अनुदान आणि 25,000 रुपयांचं अनुदान हे दोन अनुदान दिले जात असतात. त्यानंतरच जर तुमच्या घरामध्ये कोणी MBBS करत असेल किंवा जी डॉक्टरकीचं शिक्षण असतं, BHMS नाही बरं का, तुम्हाला वाटत असेल की BHMS, BHMS नाही, BHMS वाल्याला देखील या ठिकाणी फक्त 25,000 रुपयांचंच अनुदान आहे. फक्त जे प्रोफेशनल डॉक्टरकीचे कोर्स करत आहेत, उदाहरणार्थ MBBS, अशा विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थिनींना या ठिकाणी 1 लाख रुपयांचं अनुदान महाराष्ट्र सरकार शिष्यवृत्तीच्या रूपात देत आहे. त्यामुळे प्रत्येक बांधकाम कामगाराने, म्हणजे जो जो कामगार आहे आणि योजनेचा त्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि त्याच्याकडे त्याचं ते स्मार्ट कार्ड आहे, त्या प्रत्येक बांधकाम कामगाराने स्कॉलरशिपचा या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. कारण महाराष्ट्र सरकार हे फक्त आणि फक्त तुमच्यासाठी करत आहे आणि याचा लाभ दुसरेच लोक घेतात. त्यामुळे जर तुम्ही खरे बांधकाम कामगार असतील, तुमचं रिन्युअल चालू असेल, तर नक्कीच तुम्ही याचा लाभ घ्या आणि तुमचं जे विद्यार्थी, तुमचे मुलांचं किंवा तुमचं जे अपत्य असतील त्यांचं भविष्य नक्कीच उज्ज्वल करा आणि तुमचा देखील या ठिकाणी खर्च वाचणार आहे. कारण बांधकाम कामगारांना जो खर्च असतो, जो पगार असतो, तो पगार खूप कमी असतो आणि त्यामध्ये जे हे उच्च शिक्षण आहेत, उच्च शिक्षण कोणते, हे 12वी नंतरचे इंजिनिअरिंग, फार्मसी किंवा डॉक्टर की किंवा अदर जे काही BSc असतात, BCA असतात, अशा प्रकारचे जे उच्च शिक्षण आहेत यांना खूप खर्च येतो. आणि एक कामगार काय विचार करतो, आपल्याला पगार एवढा आहे आणि आपण या पगारामध्ये घर चालवायचं की याची शाळेचा फी भरायची किंवा कॉलेजचा खर्च उचलायचा. तर याचाच विचार करत महाराष्ट्र सरकारने या बांधकाम कामगार योजनेची स्थापना केलेली आहे. आणि तुम्हाला या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार, तुम्ही महाराष्ट्रातील नोंदणीकृत बांधकाम कामगार असतील, समजा सरकारी असतील तरी देखील तुम्हाला लाभ मिळणार आहे. आणि जर तुम्ही इतर बांधकाम कामगार असतील म्हणजेच असरकारी किंवा एखाद्या ठेकेदाराकडे, एखाद्या इंजिनियरकडे काम करत असाल तरी देखील तुम्हाला जो लाभ सरकारी कामगारांना मिळेल तोच लाभ तुम्हाला देखील मिळणार आहे. आणि हेच धोरण आपल्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगारांचं या प्रत्येक मुलांना योजनेअंतर्गत स्कॉलरशिप देण्याचं आहे. आता तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न केला होता की बांधकाम कामगारांसाठी आनंदाची बातमी आणि स्कॉलरशिप जमा व्हायला आलेले आहेत आणि मिळणार आहेत. हे कोणासाठी आहे ते जिल्ह्यानुसार बदलत आहे, जिल्ह्यानुसार तुमचा कालावधी असतो. आता तुम्ही प्रत्येक जिल्हा घेतला, उदाहरणार्थ आपण पुणे जिल्हा घेऊया. पुणे जिल्ह्यामध्ये स्कॉलरशिप येण्यामध्ये किती कालावधी लागतो? 1 ते 3 महिन्यांचा, 1 ते 3 महिन्यांचाच कालावधी लागतो फॉर्म भरल्यापासून ते व्हेरिफिकेशनपर्यंत, ते तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येण्यापर्यंत. आणि त्यानंतर दुसरा जिल्हा घेऊ आपण अहिल्यानगर. अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, पण तो आता अहिल्यानगर झालेला आहे. या जिल्ह्यामध्ये तुमची जी स्कॉलरशिप आहे ते तुमचं फॉर्म भरण्यापासून तुमची जी स्टेप 1 असते फॉर्म भरणे, त्यानंतर स्टेप 2 व्हेरिफिकेशन आणि स्टेप 3 तुमचा फॉर्म जो तुमचा मंजूर आहे तो मंजूर होतो आणि चौथ्या स्टेपमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे येतात. या संपूर्ण 4 स्टेपला कमीत कमी 5 ते 6 महिन्यांचा कालावधी या ठिकाणी आपलं महाराष्ट्र सरकार किंवा जे आपलं अहिल्यानगरमधील अधिकारी आहेत ते घेत असतात.
त्यामुळे जर तुम्ही अहिल्यानगरमधून असाल तर तुम्ही नक्कीच तुमची नोंद घेऊ शकता की तुमच्या ज्या स्कॉलरशिप आहेत त्यांना 5 ते 6 महिने लागणार आहेत. त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही आणि कुठेही जाण्याची गरज नाही. पण तुमच्या जो फॉर्म भरला आहे त्याला फॉर्म भरून तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये असा यानंतर बरं का, फॉर्म भरून 5 महिन्यांपेक्षा जास्त दिवस झालेत, तुमचं व्हेरिफिकेशन झालंय, तुमचं सर्व पूर्ण झालंय, फॉर्म भरून व्हेरिफिकेशन झालंय आणि फॉर्म भरल्यापासून तुमचे 5 महिने पूर्ण झालेत, पण अजून देखील तुमच्या खात्यामध्ये जी तुमची स्कॉलरशिपची रक्कम आहे ती रक्कम आलेली नाही, तर नक्कीच तुम्हाला जिल्हा सुधार केंद्राला जायचं आहे. आता तुम्ही म्हणता जिल्हा सुधार केंद्र म्हणजे कुठं? तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुमचं जे बांधकाम कामगार असणार आहे त्यांचं एक ऑफिस असणार आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला या संबंधीची विचारपूस किंवा तुमच्या शंका असतील त्यांचं निवारण करून घ्यायचं आहे. पण ते कोणी ज्या काही जिल्हे मोठे आहेत, उदाहरणार्थ आपण पुणे घेऊया किंवा मुंबई घेऊया, त्यानंतर अहिल्यानगर घेऊया, या खूप सारे जिल्हे असे आहेत ते मोठे असल्यामुळे त्यांचं संपूर्ण काम हे तालुक्याच्या ठिकाणी होत असतं. आणि जर तुम्हाला माहिती नसेल की तुमचं तालुक्याच्या ठिकाणी कुठे त्या अधिकाऱ्यांचं सेंटर आहे, तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याची PDF आपल्या Telegram चॅनलवरती टाकून देईल. Telegram चॅनलवरती तुम्हाला त्याची PDF पाहायला मिळून जाईल आणि तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता की तुमचा जिल्हा, त्यानंतर तुमचा जो तालुका आहे त्याचं जे सेंटर असणार आहे, कारण तुमचं जे जिल्हा सुधार केंद्र आहे किंवा तालुका सुधार केंद्र आहे ते कुठे आहे, त्याचा पत्ता, त्यांचा मोबाईल नंबर आणि तेथील अधिकाऱ्याचं नाव मी तुम्हाला त्या PDFमध्ये देऊन टाकेल. त्यामुळे लवकरात लवकर Telegram चॅनल देखील जॉईन करून टाका. त्यावरती तुम्हाला नवीन नवीन बांधकाम कामगार योजनेसंदर्भातील जे GR असतात ते GR, त्यानंतर असे कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन संपूर्ण आपल्या Telegram चॅनलवरती टाकल्या जात असतात. Telegram चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही त्यावरती क्लिक करून जॉईन करू शकता. तर मित्रांनो आणि माझ्या लाडक्या बांधकाम कामगारांनो, तुमच्यासाठी हीच जी महत्त्वाची अपडेट आहे ती होती, कारण महाराष्ट्र सरकारने आत्तापर्यंत खूप हळूहळू काम चालवलं होतं आणि जे बांधकाम कामगार असतील त्यांना त्या योजनेपासून वेगवेगळ्या प्रकारची जी रक्कम असते ती त्यांच्या खात्यामध्ये जमा होत नव्हती. पण गेल्या 4 ते 5 दिवसांपासून खूप साऱ्या लोकांना ही जी रक्कम आहे ती मिळायला सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येकाच्या खात्यामध्ये जे काही उर्वरित रक्कम आहे ती त्यांच्या खात्यामध्ये जात आहे महाडीबीटीद्वारे. तुमचा महाडीबीटीवरती अकाउंट पाहिजे, महाडीबीटीद्वारेच ही तुमचं दिलं जात असतं. त्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुम्हाला पैसे का येत नाहीत आणि येणार का नाहीत, या 2-3 गोष्टी आहेत त्या तुम्ही आता जाणून घ्या. ज्यांना पैसे आले असतील त्यांनी देखील हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ लय मोठा नसणार आहे, यानंतर फक्त 1 ते 2 मिनिटाचा तुमचा मी वेळ घेणार आहे. पण या ज्या 2 गोष्टी आहेत त्या तुम्ही 100% जाणून घेणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला भविष्यामध्ये नक्कीच अडचण येऊ शकते आणि तुमची 1 वर्षाची स्कॉलरशिप तुम्हाला मिळणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे कोणती, तुम्हाला तुमचं रिन्युअल नेहमी चालू ठेवायचं आहे, रिन्युअल संपून द्यायचं नाही, रिन्युअल नेहमी चालूच ठेवायचं आहे, संपलं की लगेच करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट कोणती, ती म्हणजे ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरताना फॉर्म भरताना काय करायचं आहे, खूप सारे लोक चुकी करतात. फॉर्म भरताना जे बँक अकाउंट असणार आहे, ते बँक अकाउंट फक्त आणि फक्त कामगाराचंच पाहिजे. खूप सारे लोक काय करतात, मुलाचं टाकतात ज्याचा तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरत आहात किंवा त्या मुलीचा टाकतात जिचा तुम्ही स्कॉलरशिप फॉर्म भरत आहात. पण तसं चालत नाही. जो कामगार आहे त्याला त्याचंच जे बँक पासबुक आहे ते टाकावं लागतं आणि त्याच खात्यावरती पैसे येत असतात. जो विद्यार्थी असेल त्याच्या बँक खात्यावरती हे पैसे येत नाहीत. त्यामुळे तुम्ही अशी चुकी केली असेल की तुमचं जे बँक खातं असेल त्यामध्ये जो विद्यार्थी असेल त्याचा अपलोड केलंय, तर तुम्हाला लवकरात लवकर काय करायचं आहे, ती एडिट करून घ्यायचं आहे. ते एडिटर तुम्हाला घरी बसले करता येणार नाही. ते तुम्हाला तालुका सुधार केंद्राला जावं लागेल अथवा जिल्हा सुधार केंद्राला तुम्हाला तुमचं जे काम आहे ते करून दिलं जाईल. त्यामुळे या दोन गोष्टी नेहमी भविष्यात लक्षात ठेवा की जेणेकरून तुम्हाला यानंतर कुठेही अडचण येणार नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची पण कामाची बातमी सांगायची होती. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर तुम्ही मला ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पण मला कमेंट ती केव्हा दिसेल, ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओला लाईक केलेला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल त्यावेळेसच मला तुमची कमेंट दिसणार आहे. सबस्क्राईब करण्यासाठी खाली एक असं बटन असेल लाल कलरचं, ज्यावरती सबस्क्राईब नाव लिहिलेलं असेल, तुम्हाला ते फक्त क्लिक करायचं आहे आणि त्याच्या बाजूला एक अशी घंटा ओपन होईल, बेल आयकॉन दाबून द्यायचा आहे की जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ टाकेन असं सगळ्यात महत्त्वाचा या बांधकाम कामगार योजनेसंदर्भातील जी नवीन योजना येते किंवा काही नवीन अपडेट येते त्याचा व्हिडिओ लगेच आपल्या चॅनलवरती त्याच दिवशी, ज्या दिवशी नवीन अपडेट आली आहे, नवीन जी योजना आलेली आहे त्याच दिवशी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड होतो आणि तो सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळावा, तुम्ही लवकरात लवकर त्याचा लाभ घ्यावा यासाठीच तुम्हाला लाईक करून सबस्क्राईब करायचं आहे की जेणेकरून तो व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. भेटूया पुढील एक महत्त्वाच्या आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.